रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. याचा अर्थ असा आहे की राम, रामभद्र, रामचंद्र, वेदस, रघुनाथ व नाथ अशी ज्यांची नावे आहेत त्या सीतापतीला माझा नमस्कार असो. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की उद्या म्हणजेच बावीस तारखेला प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे. त्यानिमित्तानं आपण आपल्या घरामध्ये काय काय करायला हवं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. बावीस जानेवारी हा संपूर्ण दिवस हा अत्यंत शुभ दिवस आहे. या बावीस जानेवारी रोजी पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील द्वादशी तिथी आहे. नक्षत्र मृगशिरा आणि ब्रह्मयोग आणि इंद्रयोग देखील या दिवशी तयार होत आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू यांनी कासवाचं रूप धारण केलं होतं. या दिवशी अनेक शुभ योग आहेत. या दिवशी अभिजित मुहूर्त आहे, या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग आहे, या दिवशी अमृत योग आहे, या दिवशी रवी योग आहे. तर या सर्व योगावरती प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म झाला होता. त्यामुळे त्रेता युगामध्ये प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म याच मुहूर्तावर झाला होता. त्यामुळे हा दिवस अत्यंत पवित्र आहे, हा अत्यंत शुभ दिवस आहे. तर त्यामुळे तुम्ही तुमच्या घरी धार्मिक अनुष्ठान करू शकता किंवा तुम्ही तुमच्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढे या दिवशी तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांची सेवा करू शकता. तर पाचशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आपल्याला हा दिवस बघायला मिळाला आहे. त्यामुळे हा दिवस अगदी आपल्याला दिवाळीसारखा साजरा करायचा आहे, तेवढ्याच आनंदाने आपल्याला हा दिवस साजरा करायचा आहे. त्यामुळे तुम्ही सकाळी त्या दिवशी लवकर उठा आणि लवकर उठल्याच्या नंतर तुमचं घर स्वच्छ करा, घरासमोर रांगोळी काढा, घराचे जे मुख्य दार आहे त्याला सजवा, घरासमोर मुख्य दारामध्ये दोन दिवे तुम्ही आवर्जून लावा आणि हळदीचं लेपन करायला देखील विसरू नका. दिवशी सकाळी उठल्याच्या नंतर सूर्याला अर्घ नक्की द्या, कारण की पौष महिना चालू आहे. त्यामुळे तुम्ही सकाळी तसं तर रोजच सूर्याला अर्घ द्यायला पाहिजे, पण या दिवशी तुम्ही सूर्याला अर्घ नक्की द्या. तुमची देवपूजा करून घ्या, देवघर सजवा, देवघरामध्ये लाइटिंग लावा, बाहेर लाइटिंग लावा. ज्यावेळी दुपारी प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्यावेळेस तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांची पूजा करा. तुमच्या देवघरामध्ये प्रभू श्री रामचंद्रांची पूजा करा. तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्याला अभिषेक करा आणि जर का फोटो असेल तर प्रभू श्री रामचंद्रांची तुम्ही पूजा करा. रामरक्षा स्तोत्र वाचा. हा दिवस अत्यंत आपल्याला भक्तिमय करायचा आहे. त्यामुळे तुम्ही जेवढी होऊ शकेल तुमच्याकडून तर तुमच्याकडे जेवढी होऊ शकेल तेवढी सेवा या दिवशी तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांची करा. या दिवशी आपल्याला रामज्योत देखील लावायची आहे. रामज्योत कधी, कशी आणि किती वाजता लावायची आहे याचा व्हिडिओ मी सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती सांगितली आहे. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. आणि आपल्याला या दिवशी दिवे लावायचे, म्हणजे या दिवशी आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे, तर तुम्ही मातीचे दिवे, आपण दिवाळीमध्ये जे दिवे वापरतो ते दिवे तुम्ही लावा किंवा कुठल्याही म्हणजे घराच्या बाहेर तुम्हाला हे दिवे लावायचे आहे आणि घरामध्ये तुम्ही कुठलाही धातूचा दिवा किंवा मातीचा दिवा रामज्योत म्हणून तुम्ही लावू शकता. तर या दिवशी प्रभू श्री रामचंद्रांचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा हा लाईव्ह आपल्याला दाखवला जाणार आहे मोबाईलवरती आणि टी व्हीवर. तर तुम्ही याचा आनंद नक्की घ्या आणि तसेच तुम्ही आपल्या मोबाईलवरती प्रभू श्री रामचंद्रांचे भजन कीर्तन देखील ऐकू शकता. तर या दिवशी आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांचं औक्षण देखील करायचं आहे. तर जिथे तुम्ही पूजा मांडणी केली आहे तिथे तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांचं औक्षण करू शकता. त्यामध्ये तुम्ही जे पाच दिवे लावले ते एका ताटामध्ये घ्या आणि त्यानंतर प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीला, फोटोला तुम्ही ओवाळा आणि एक दिवा प्रभू श्री रामचंद्रांच्या जवळ, एक दिवा देव्हाऱ्यामध्ये आणि एक दिवा तुळशीजवळ ठेवा. बाकीचे दोन दिवे तुम्ही तुमच्या मुख्य दाराला ठेवा. तुम्ही तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही जास्त दिवे देखील लावू शकता, म्हणजे तुम्ही पाच, सात, अकरा या संख्येमध्ये देखील दिवे तुम्ही लावू शकता. प्रसादामध्ये तुम्ही कुठलाही गोड पदार्थ बनवू बनवू शकता. तुम्ही खीर बनवू शकता, तुम्ही मिठाई प्रभू श्री रामचंद्रांच्या अर्पण करू शकता नैवेद्य म्हणून आणि तुम्ही पिवळे फळे देखील प्रभू श्री रामचंद्रांना अर्पण करू शकता. तर या दिवशी पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला घरामध्ये आवर्जून घंटानाद करायचा आहे आणि शंखनाद देखील करायचा आहे. शंखनाद केल्याने घरातील नकारात्मकता जाऊन सकारात्मकता घरामध्ये येते, त्यामुळे शंखनाद नक्की करा. दिवस आपल्याला अत्यंत प्रसन्नतेने आणि भक्तिमय वातावरणामध्ये साजरा करायचा आहे, कारण की आपली एवढ्या वर्षाच्या नंतरची प्रतीक्षा संपणार आहे आणि प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यामुळे हा दिवस अगदी आनंदाने आणि प्रसन्नतेने आणि तुमच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढं प्रभू श्री रामचंद्रांची सेवेने आपल्याला हा दिवस पूर्ण करायचा. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्या दारासमोर रांगोळी काढायची आहे, आपला मुख्य दरवाजा सजवायचा आहे आणि आपल्याला दिवे लावायचे आहेत, आपलं देवघर स्वच्छ करायचं आहे, तिथे आपल्याला दिवे लावायचे आहे, देवघर सजवायचं आहे, प्रभू श्री रामचंद्रांची पूजा करायची आहे. हा दिवस अत्यंत पवित्र असल्यामुळे प्रभू श्री रामचंद्रांचं तर या दिवशी शक्य तेवढं तुम्ही राम नाम जप नक्की करा. प्रभू श्री रामचंद्रांना तुम्ही गोड नैवेद्य दाखवा आणि घंटानाद करायला आपल्या घरामध्ये विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.